तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपले हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज रविवार आहे, तर आज चाललोय मी विरारला. आता वाजलेत 4:30, आता निघालोय मी घरातून. तर मित्रांनो, आज विरारला म्हणजे शक्तितुऱ्याचा महामुकाबला आहे, तर चाललोय. तर बुवा मी तुम्हाला सांगतो, बघून सांगतो. तर कुणी आयोजक जे आहेत ते कुणबी समाजोन्नती संघ मुंबई विभागीय शाखा विरार यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर बिनेश वाजेबुवा, शाहीर बिनेश वाजेबुवा आणि युवा शाहिरांचा झुंजार शक्तितुरा हा असा कार्यक्रम होणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे, कारण घाटकोपर ते विरार हा प्रवास आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, आजचा प्रवास असणार आहे घाटकोपर ते विरार. विरारला डबल वारीचा जंगी सामना, बिनेश वाजेबुवा आणि आमरे बुवा यांचा जबरदस्त सामना होणार आहे. तर मी निघालेलो आहे. तुम्ही जर कोण येणार असेल तर भेटालच, पण हा व्हिडिओ उद्या पडणार आहे, त्याच्यामुळं काय आता तुमच्यापर्यंत हा पोहोचणार नाही. तर मित्रांनो, विरारला चाललोय, भेटा. विरार नगरीत शक्तितुऱ्याचा महामुकाबला आज होणार आहे संध्याकाळी. तर मी एकटाच चाललोय. बॅग घेतलेली आहे, टी शर्ट घातलेला आहे गोदरेजचा, दिसतंय तुम्हाला. आणि जिजा बघते, जिजा काम. हां, तर जिजा काय सांगशील? जिजा, मी आता नाच बघायला चाललोय, तर तू नाराज नाही आहेस ना? नाही नाही. तर जिजाला मी आज घेऊन नाही जाणार आहे, तर त्याच्यामुळे जिजा काय नाराज नाही आहे. जिजा आज घरी असणार आहे आणि जिजा आता खाऊ खाते. तर चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, नक्की सांगा. जिजा तुम्ही व्यवस्थित सांगा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघत राहा.
अशी व्हिडिओ बघत राहा.
तर चला मित्रांनो, जिजा खाऊ खाते. हे बघा, जिजा बसून खाऊ खाते. वा वा वा. तर चला निघूया घरातून. आता 4:30 वाजता, म्हणजे जायला जायला 6 वाजतीलच, बघू. आणि आमचा रोजचा मित्र आपल्याला भेटणार आहे अंधेरीला, तर आम्ही जातोय दोघंजण. बघू आता कसा काय असेल कार्यक्रम, कोण कोणावर भारी पडणार ह्या सामन्यात, तर आपण बघूयात, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, अजिबात विसरू नका. चला निघतोय विरारला.
तर मित्रांनो, घाटकोपरवरून मेट्रो पकडली अंधेरीसाठी, कारण ट्रेननी दादरवरून मग खूप लेट होईल म्हणून फास्ट एकदम मेट्रोने गेलो. तर मित्रांनो, बाहेरचा नजारा बघा, पाऊस होता थोडा थोडा. तर मित्रांनो, पोचलो हॉलवरती. तर हॉल हा मनवेलपाडा विरार येथे आहे आणि सखुबाई मंगल कार्यालय मनवेलपाडा. आणि आतमध्ये आलो बघतो तर थोडीफार गर्दी होतीच, कारण लग्नाचा हॉल होता त्यामुळं तो छोटाच असतो आणि भरपूर पब्लिक आलं होतं. आम्ही जरा लवकरच पोचलो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, बारी जबरदस्त होणार आहे, चला बघूया.
रसिका मायबाप रसिकांना सर्वप्रथम कुणबी शाखा वीरांचा मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, विश्वाचा विधाता गणराया या महाराष्ट्राला तुम्हा आम्हाला ज्यांनी स्वाभिमान स्वान केला, आया बहिणीची इज्जत राखली, आपण छाती ऊर म्हणून उंच असे तुमच्या आमच्या आराध्य दैवत शिवराय आणि अर्थातच न्याय दिला, गोरगरिबांना आसरा दिला, असे न्यायमूर्ती आमचे बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर वीरा निवासीने आई डोंगरवासीने तुमची आमची रखवाली आई जीवदानी गणेश्वर आणि त्याचबरोबर गुरुवांचा बुलंद आवाज शिव छत्रपती गुरुवारी राजा आणि त्या.
आपल्या भावी आमदारांना या ठिकाणी विनंती करतोय की तमाम आमच्या कोकणच्या रहिवाशांना आपण
पण थोडं समजून घ्या, मी पण 8 तास प्रवास करून आलोय, परत 8 तास प्रवास करून जाणार. कुणबी समाज संघ मुंबईच्या शाखा, विभागीय शाखा विरार ते बेरे साहेब, म्हणजे समोर बसलेले नगरसेविका बेरे मॅडम, माझ्यासोबत आलेले आमचे अविनाश सत्याग्रह अविनाश पास्कले असतील, आमचा अनंत पिसे असतील, आमचे मारुतीराव पलणकर असतील, विशाल असतील आणि समोर उपस्थित सगळे माझे बंधू आणि भगिनी. सर्वप्रथम या नाटकानिमित्त मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. माझ्याबद्दल ज्या भावना व्यक्त केल्यात त्याबद्दलही तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतोय. पण धन्यवाद देऊन मी इथेच थांबत नाहीये. तुमचं प्रेम, तुमची सोबत, तुमची साथ अशीच कायम राहिली पाहिजे तरच हे सत्य होऊ शकतं. मी गेले 4 रविवार विरारमध्ये दादासोबत येतोय. सकाळी रात्री पोहोचायचं, दिवसभर इथे सगळ्यांच्या गाठीभेटी घ्यायच्या, परत रात्री निघून जायचं. एकच ध्यास आहे की आपल्याला सन्मान मिळावा, आपल्याला न्याय मिळावा. आपण प्रत्येक वेळा म्हणत असतो की आम्ही 65% 60% प्रत्येक वेळा म्हणत असतो. पण ज्या वेळेला राजकारण येतं, इलेक्शन येतं, त्यावेळेला आम्ही 65% सगळं विसरून जातो, आम्ही सगळं भुलून जातो, आमच्या लक्षात काहीच राहत नाही. मग आम्हाला आमची जाणीव जी असायला पाहिजे, सामाजिक प्रेम असायला पाहिजे, ते नेमकं आम्ही विसरून जातो. मी गेले जवळपास 26 ते 27 वर्ष राजकारण आणि समाजकारणामध्ये काम करतोय. ज्या ज्या वेळेला राजकारणाची वेळ येते, एखादा निर्णय प्रक्रिया घ्यायची वेळ येते, त्या निर्णय प्रक्रियेच्या वेळेला जी पोझिशन लागतं, जो न्याय लागतो, तो नेहमी आमच्या माणसाला मिळत नाही. आणि त्या एका हेतूने प्रेरित होऊन मी भूमिका घेतली आहे, किंबहुना ते हिंमत करण्याचा मी प्रयत्न करतो. सगळ्यांना माहिती आहे, राजकारण म्हटलं, इलेक्शन म्हटलं आणि विधानसभा लोकसभा म्हटली की प्रचंड खर्चाचे आकडे आपल्या पुढे मांडले जातात. आपण सगळेजण गरिबाची लेकरं आहोत, शेतकऱ्याची मुलं, आणि ते 10 कोटी, 20 कोटी, 50 कोटी, 100 कोटी आकडे ऐकले की आपण आपलं मन पूर्ण दडपूनच जातो. मग आपण हिंमतच करायला तयार होत नाही. मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, मी पण तुमच्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी पण तुमच्यासारखा गरीबाचाच मुलगा आहे, पण तुमच्या प्रेमापोटी माझ्याकडे प्रचंड हिंमत आहे. 100 नाही 200 कोटी लागले तरी हरकत नाही, पण काही झालं तरी आपण मागे हटणार नाही. मला इलेक्शन लढायचं आहे, त्यासाठी मी गाठीभेटी घेतोय. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, मला कुणाला जिंकण्यासाठी इलेक्शन लढवायचं नाहीये, मला कुणाला हरवण्यासाठी इलेक्शन लढवायचं नाही, की कुठली सेटलमेंट करायला इलेक्शन लढवायचं. मला संघर्ष करायचा आहे. मला जे निवडणूक लढवायची आहे ती फक्त आणि आपल्या समाजाचा आमदार होण्यासाठी, जिंकण्यासाठीच लढवायची. त्या भूमिकेनेच मी काम करतोय.
जो माझ्या बाबतीमध्ये समाज निर्णय घेईल त्या भूमिकेशी मी सहमत असेल. तुम्ही जे प्रेम दिलं आहे, जी भूमिका माझ्यामध्ये मांडली, मला इथे बोलवलं, माझा योग्य सन्मान केला, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मी विरार शाखेचा जो गरीब मुलांच्यासाठी आपण हा उपक्रम राबवलाय त्या उपक्रमासाठी मी तुम्हाला 10,000ची मदत करेन. ते तुमचा बांधव आहे, ते सामाजिक जाणीव आहे, ते सामाजिक प्रेम आहे. त्या प्रेमापोटी या उपक्रमाला या विरार शाखेला मी 10,000ची मदत आमचे माझे मित्र, माझे बंधू अनंत पिरसे त्यांच्याकडे मी देईन. ते नक्की त्यांच्याकडे सुपूर्द करतील. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आपला कार्यक्रम असाच उत्साहाने चालू राहू द्या आणि ज्या वेळेला इलेक्शनची राजकारणाची वेळ येईल तेव्हा हा तुमच्या बांधवांना नक्की विसरू नका, एवढी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरु.
आमचा आंबरे बुवा खऱ्या अर्थाने आजचा आमचा हा महामेरू या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी कार्यक्रमाला लाभला, हे आमचं पुण्याईचं काम आहे. मराठी माणसं तुझी माया नगरी, मुंबई पुन्हा पुन्हा मी मुंबई पुन्हा पुन्हा.
तर नमस्कार मंडळी, मी पोचलो रात्री 1:30 वाजला मला विरारवरून यायला आणि कार्यक्रम खूप सुंदर आणि अप्रतिम केला दोन्ही बुवांनी. शक्तीवाले शाहीर बिनेश वाजे बुवा आणि तुरेवाले शाहीर नितीन आमरे बुवा यांचा जंगी सामना जो होता विरारमध्ये मनवेलपाडा येथे सकुबाई सभागृह इथे होता. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आहे आणि तुम्ही जर कार्यक्रम बघितला नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा. mi kokankar Anil या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या कोकणातील नवनवीन व्हिडिओ येत असतात आणि तुम्ही नक्की बघा. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, खूप त्रासदायक प्रवास होता रात्री विरारवरून येणं, 1:30 वाजला. आणि अनेक लोक म्हणतात यूट्यूबमध्ये खूप पैसा आहे, तर मित्रांनो त्रास पण भरपूर असतो आणि मेहनत खूप आहे. पैसा हा महत्त्वाचा विषय नाही आहे, कारण कोकणची लोककला ही आपण आवड आहे आपल्याला पण आणि आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. तर मित्रांनो, नक्कीच सहकार्य असेलच आपलं. तर तुम्ही नवीन व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासमोर मी घेऊन येत राहीन. मित्रांनो, चला भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Video पूर्ण बघा, स्किप करू नका, कमेंट नक्की करा. धन्यवाद.